शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या महादेवी हत्तीणीला गुजरातमध्ये नेल्याच्या घटनेचे तीव्र पडसाद Kolhapur जिल्ह्यात उमटले आहेत. शिरोळ तालुक्यासह Kolhapur जिल्ह्यातील अनेक नागरिकांनी जिओ सिम कार्ड बंद करून अन्य मोबाईल कंपन्यांची सिम कार्ड खरेदी केली आहेत. तसंच अंबानींच्या उत्पादनांवर बहिष्कार टाकण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे.
शिरोळ तालुक्यातील नांदणीतील जैन मठातील महादेवी हत्तीणीला गुजरातमधील वनतारा प्रकल्पात हलवण्यात आलंय. या हत्तीणीला नांदणीमधून नेण्यास ग्रामस्थांचा तीव्र विरोध होता, पण विरोध डावलून महादेवी हत्तीणीला अंबानी यांच्या वनतारामध्ये नेण्यात आलंय. त्यामुळं संतप्त झालेल्या शिरोळ तालुक्यातील ग्रामस्थांनी जिओच्या उत्पादनांवर बहिष्कार टाकण्याची मोहीम सुरू केली आहे. Kolhapur जिल्ह्यातील हजारो नागरिकांनी जिओ मोबाईल कार्ड पोर्ट करून अन्य कंपन्यांची सिम कार्ड घेतली आहेत. त्यापुढं जाऊन रिलायन्सच्या GTPL, Hathway cable तसंच रिलायन्सच्या अन्य उत्पादनांवरही बहिष्कार टाकला जातोय. नागरिकांचा विरोध डावलून आणि जनभावनेचा अनादर करत महादेवी हत्तीणीला मठातून नेणाऱ्या अंबानी ग्रुपच्या केबलसह सर्व उत्पादनांवर नागरिकांकडून उत्स्फूर्तपणे बहिष्कार टाकला जातोय.
वर्षानुवर्षांची परंपरा असलेली आमच्या आस्थेचा विचार न करता रिलायन्सनी वनतारामध्ये जो आमचा महादेवी हत्ती नेलेला आहे त्याचा सर्व नागरिकांतर्फे आम्ही तीव्र शब्दात निषेध करत आहे व Kolhapur जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की जिओ सिम कार्डबरोबरच रिलायन्सचे इतर प्रॉडक्ट्स आहेत, ज्यामध्ये GTPL cable, Hathway cables असतील, त्या तो त्वरित काढण्यात याव्यात. त्याचबरोबर रिलायन्सच्या सर्व प्रॉडक्ट्सवर आम्ही आत्तापासून बॉयकॉट करत आहे आणि त्यांचा तीव्र शब्दात निषेध करत आहे.
सन्माननीय अंबानी बंधूंना आणि त्यांच्या रिलायन्स उद्योग समूहाला याद्वारे एक जाहीर इशारा देतो की त्यांनी जो हा प्रकार केलेला आहे हा अतिशय निंदनीय प्रकार आहे आणि यामागे संपूर्ण जैन समाज, सर्व जैन समाजातील सर्व बंधू भगिनींच्या, आमच्या श्रावक श्राविकांच्या भावना अत्यंत दुखावलेल्या आहेत आणि या दुखावलेल्या भावनांचा विचार करून आम्ही प्रत्येक गावातील नागरिकांनी, आमच्या समाजातील सर्व श्रावकांनी असा निर्णय घेतलेला आहे की येथून पुढे रिलायन्स उद्योग समूहाची कुठलीही उत्पादनं वापरायची नाहीत. मग त्यामध्ये प्रामुख्याने जिओ केबल असेल, जिओ मोबाईलचं नेटवर्क असेल किंवा जिओचं ज्या काही इतर गोष्टी असतील, या सर्व गोष्टी आम्ही इथून पुढे वापरणार नाही.
Kolhapur जिल्ह्यामध्ये असणं फार महत्त्वाचं आहे, पण त्यांनी हे जे जिओन जे GTPने जे कार्य केलेलं आहे ते निषेधार्थ आहे. त्यामुळं आम्ही सर्वगण कोल्हापूरवासीय त्यांचा निषेध करीत आहोत.
या ठिकाणी नेण्यात आली आणि ही बळजबरीने नेण्यात आली. त्याबद्दल संपूर्ण Kolhapur जिल्ह्यामध्ये संतापाची लाट उसळली असून जिओ बॅन करा, जिओवर बहिष्कार टाका अशी मुवमेंट चालू आहे. परंतु जे अंबानींची कंपनी आहे, या कंपनीचे केबल देखील हॅथवे आणि GTPL ही आहे आणि जिओबरोबर यावर देखील लोकांनी बहिष्कार टाकला पाहिजे. आणि आपल्या लोकांची ताकद ही किती मोठा उद्योगपती असेल अंबानी, यांना ती समजली पाहिजे. आणि आपल्या हत्तीन जी लोकांना त्यांनी लळा लावला होता, जिव्हाळा लावला होता, ती परत Kolhapur मध्ये आली पाहिजे. यासाठी जिओबरोबर हॅथवे आणि GTPL या दोन केबल कंपन्यावर देखील बहिष्कार टाकला पाहिजे.
पेटाचं कारण पुढं करून ह्या हत्तीला गुजरातला रवाना करण्यात आलं. ही खरं तर या गावांना एक मोठा सदमा बसल्यासारखं आहे आणि ह्याचाच मतितार्थ म्हणून ह्या सर्व गावकऱ्यांनी, ह्या 745 गावकऱ्यांनी असं ठरवलेलं आहे की जिओचे जे काय प्रोडक्ट्स असतील, मग TV चॅनलच्या संदर्भात असेल, हॅथवे असेल, जिओच्या चॅनल्स असतील, सगळ्याच म्हणजे मोबाईलच्या सिमपासून मोबाईलच्या जे काही जिओचे प्रोडक्ट्स आहेत या सगळ्यावरच बॅन करण्यासाठी आता हे गाव अग्रभाग घ्यायला लागलं आहे आणि त्याला साथ म्हणून Kolhapur जिल्ह्यातून पण ह्याला एक मोठी साथ ह्या जिओच्या अगेन्स्ट मिळू शकेल. कदाचित तुम्हाला असं कालानुसार असं पण दिसून येईल की रिलायन्सचे जे काही मॉल्स आहेत तिथं पण बहिष्कार टाकलेला तुम्हाला या Kolhapur च्या जनतेकडनं कळणार आहे.